शेअर आधी बाय करायचा व प्राइस वाढली की सेल करायचा, एवढाच व्यवहार म्हणजे शेअर मार्केट होय असा बहुतांश जणांचा समज आहे. परंतु नाही, हा समज चुकीचा आहे. शेअर मार्केटमध्ये शेअर जसा आधी बाय करून नंतर सेल करता येतो, तसाच आधी सेल करून नंतर बायही करता येतो. हो, आपल्याकडे शेअर नसला तरी आधी सेल करता येतो. मार्केट अप तर शेअर प्राइसही वाढण्याची शक्यता, तेव्हा बाय करून सेल करणे योग्यच. पण जर मार्केट डाऊन आणि शेअर प्राइस उतरणार असेल तर तेव्हा एखादा शेअर बाय करून चालेल का? नाही ना, कारण बाय केलं तर लॉस होईल. मग अशा परिस्थितीत प्रॉफिट मिळवण्यासाठी काय करायचं? डाऊन मार्केटमध्येही प्रॉफिट मिळवायचं असेल तर आधी शेअर सेल करायचा आणि त्याची प्राइस खाली आली की नंतर तो बाय करायचा, म्हणजे उलटा व्यवहार करायचा. यालाच म्हणतात short sell. शेअर आधी बाय केल्यानंतर वाढला की प्रॉफिट आणि उतरला की लॉस. परंतु short sell म्हणजे आधी सेल केल्यानंतर वाढला की लॉस आणि उतरला की प्रॉफिट होय. उदाहरणार्थ ए बी सीचा शेअर जर पाचशे रुपयांना बाय केला आणि त्यानंतर त्याची प्राइस अप जाऊन पाचशे दहा झाली तर दहा रुपये प्रॉफिट. प्राइस डाऊन होऊन चारशे नव्वद झाली तर दहा रुपये लॉस. तसंच शॉर्ट सेलमध्ये ए बी सीचा शेअर जर पाचशे रुपयांना आधी सेल केला आणि त्यानंतर प्राइस अप जाऊन पाचशे दहा झाली तर दहा रुपये लॉस. प्राइस डाऊन होऊन चारशे नव्वद झाली तर दहा रुपये प्रॉफिट होय. शेअर short sell फक्त इंट्राडे ट्रेडिंग पुरताच करता येतो, तो एक दिवसानंतर कॅरी करता येत नाही. परंतु future, option, currency, commodity contract मात्र short sell करून एक दिवसानंतर काही दिवसांसाठी कॅरी करता येतात.